नमस्कार. आजच्या या तंत्रज्ञानाच्या जगात हुशार असणं म्हणजे नेमका काय? चला, आज एका अशा जबरदस्त संकल्पनेबद्दल बोलूया जी कदाचित या शब्दाचा अर्थच बदलून टाकेल. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की डेटावर लक्ष द्या, तर्काने विचार करा. पण खरंच जगातल्या मोठमोठ्या समस्या सोडवण्यासाठी फक्त एवढंच पुरेसं आहे का? नाही, त्यासाठी काहीतरी जास्त लागतं, काहीतरी वेगळं.
आणि ते जास्त काहीतरी म्हणजे प्रायमल इंटेलिजन्स किंवा आदिम बुद्धिमत्ता. लेखक अँगस फ्लेचर यांनी ही संकल्पना मांडली आहे. ही आपल्या माणसांमधल्या एका खास बुद्धिमत्तेबद्दल सांगते, जी कथांवर आधारलेली आहे.
पण होतं काय की आपली संस्कृती अनेकदा या कौशल्यांना विसरून जाते आणि आपल्याला एका लॉजिक ट्रॅपमध्ये, म्हणजे तर्काच्या सापळ्यात अडकवते आणि मग आपल्या हातून काही सामान्य चुका होऊ लागतात.
पहिली आणि सगळ्यात मोठी चूक, आपण कॉम्प्युटरसारखा विचार करण्यालाच बुद्धिमत्तेची सगळ्यात मोठी पायरी समजतो. पण खरं तर या विचाराला आपल्या सर्जनशील आणि भावनिक विचारांची जोड देणं खूप गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे जिथे माहिती अपूर्ण असते अशा गोष्टींपासून आपण दूर पळतो. पण गंमत बघा, हे लो डेटा झोन्स म्हणजे कमी माहितीची ठिकाणच अशी असतात जिथे मोठे आणि महत्त्वाचे शोध लागण्याची शक्यता असते.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपण कथा, गोष्टी यांना उगाचच वरवरचं, कमी महत्त्वाचं समजतो. पण खरं पाहिलं तर कोणतीही गुंतागुंतीची गोष्ट समजून घेण्यासाठी याच्यापेक्षा शक्तिशाली साधन दुसरं नाही.
आणि या सगळ्या चुकांमधून एक मोठी चूक घडते. आपण ए आयशी स्पर्धा करायला जातो, ती सुद्धा त्याच्याच मैदानात, आणि हा तर एक हारलेला खेळ आहे.
बरं, चला हे थोडं समजून घेऊया. ए आय कशात भारी आहे? वेग, प्रचंड डेटा हाताळणं, पॅटर्न ओळखणं. पण माणसं, आपण कथा रचण्यात, दुसऱ्यांच्या भावना समजण्यात, म्हणजे सहानुभूती आणि कुठल्याही गोष्टीचा संदर्भ समजून घेण्यात माहीर आहोत.
तर मग यावर उपाय काय? सोपं आहे. आपल्याला आपल्या या खास मानवी कौशल्यांवर, आपल्या या कॉग्निटिव्ह एजवर लक्ष केंद्रित करायचं आहे.
यामागचा मूळ विचार असा आहे की आपला खरा फायदा त्या गोष्टींमध्ये आहे ज्या मशीन करूच शकत नाहीत, ज्यांची नक्कल करणं त्यांना शक्य नाही.
आणि हे काही हवेतलं बोलणं नाहीये, याला विज्ञानाचा आधार आहे. न्यूरोसायन्स. इतकंच काय, अगदी लष्करी चाचण्यांमध्ये सुद्धा हे सिद्ध झालंय की जर ह्या क्षमता वाढवल्या तर अत्यंत दबावाच्या परिस्थितीतही उत्तम निर्णय घेता येतात.
प्रश्न हा आहे की ही कौशल्य वाढवायची कशी? त्यासाठी काही कृती योजना आहे का? हो, नक्कीच आहे. चला बघूया.
तर बघा, यासाठी एक स्पष्ट कृती योजना आहे. यात काही सोप्या गोष्टी आहेत, जसं की रोज आपल्या मनात येणाऱ्या विचारांची एक गोष्ट म्हणून नोंद ठेवणं किंवा डेटामध्ये नेहमी दिसणाऱ्या पॅटर्नपेक्षा काहीतरी वेगळं, काहीतरी अपवाद शोधण्याचा प्रयत्न करणं. आणि हो, मनातल्या मनात जर असं झालं तर काय, अशा परिस्थिती तयार करून बघणं.
तर मग ह्या सगळ्याचा सार काय? आपण आपल्या शक्तींना पुन्हा कसं ओळखायचं?
इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आपल्याला तर्क किंवा लॉजिक सोडायचं नाहीये. उलट त्याला आपल्या या आदिम बुद्धिमत्तेशी जोडायचं आहे, जेणेकरून एक अधिक शक्तिशाली आणि परिपूर्ण विचार करण्याची पद्धत तयार होईल.
आपल्या कथा, आपल्या भावना, आपली कल्पना ह्या आपल्या कमजोरी नाहीत, उलटं ह्याच आपल्या सर्वात मोठ्या ताकदी आहेत. आणि या वेगाने बदलणाऱ्या गुंतागुंतीच्या जगात या ताकदीला पुन्हा ओळखणं खूप खूप गरजेचं आहे.
आणि जाता जाता एक विचार, जरा विचार करा की अगदी ह्या क्षणी आपल्या मनात कोणती गोष्ट सुरू आहे जी आपल्या विचारांना आकार देत आहे.